अध्याय 35वा. माधव ब्रह्मा गर्वहरण, कामधेनू व केतकीला शाप, कालभैरवास ब्रह्महत्या दोष, तीर्थाटन. पातालकंद म्हणाला, हे मधुसूदना, तुला ज्ञान प्राप्त करायचे असेल तर प्रथम गुरूची भेट होणे आवश्यक आहे. गुरूमुळेच तुला परब्रह्माचे ज्ञान प्राप्त होईल. जोपर्यंत तुझ्या मनात नानाविध इच्छा असतील तोपर्यंत तुला गुरु भेटणार नाही व गुरुशिवाय परब्रह्माचे ज्ञान प्राप्त होणार नाही. हे ऐकल्यानंतर श्रीहरी विष्णू चपापला. त्याला जाणीव झाली की आपण तर इच्छा विष्णूच आहोत. त्यामुळे आपणास गुरु भेटणे अवघड आहे. तेवढ्यात गणाधीश तिथे आला. तो म्हणाला, तू कोण आहेस? इथे कशासाठी आला आहेस? यावर श्रीहरी म्हणाला, मी इच्छा विष्णू आहे. ब्रह्मदेव व माझ्यात भांडण झाले आहे. कालभैरवाने आम्हाला येथे पाठवले आहे. जो कोणी प्रथम कालभैरवाकडे जाईल तोच सर्वश्रेष्ठ होईल असे त्याने सांगितले आहे. ब्रह्मदेव स्वर्गात गेल्यामुळे मला इकडे यावे लागले. सप्तपाताळाचा प्रवास करून मी दमलो आहे. सदाशिवाचे चरणकमल येथून किती योजने दूर आहेत? विष्णूचे हे उत्तर ऐकून पातालकंद हसू लागला. तो म्हणाला, अरे तू कोण आहेस ते सांग. मी दिव्यचक्षूने ओळखले आहे की तू इच्छा विष्णू नाहीस. तो म्हणाला, हे गणाधीशा, मी महाविष्णू आहे. गणाधीश म्हणाला, कितवा महाविष्णू? कोणता महाविष्णू? महाविष्णू म्हणाला, अहो, मी एकुलता एक महाविष्णू आहे. माझ्या पत्नीचे नाव लक्ष्मी आहे. मी वैकुंठलोकीचा नायक आहे. पृथ्वीवरील अनेक लोक माझी भक्ती करतात. मला अनेक नावे आहेत. मी विश्वातील सर्व प्राणीमात्रांचे पालनपोषण करतो. गणाधीश म्हणाला, हे सर्व ठीक आहे, पण मला सांग, तुला पाताळात येऊन किती वर्षे झाली? महाविष्णू म्हणाला, मी शोध घेण्यासाठी निघालो त्याला 1 लक्ष कोटी वर्षे झाली. गणाधीश म्हणाला, अरे तुला महादेवाच्या पादुका, चरणकमल सापडणे अवघड आहे. 1 लक्ष कोटी वर्षात तू फक्त एका ब्रह्मांडाचा प्रवेश केला. अशी अनेक ब्रह्मांडे महादेवाच्या चरणात आहेत. त्यामुळे तुला किती वर्षे लागतील हे काही सांगता येत नाही. तुझ्याआधी 1 करोड महाविष्णू शिवचरणाच्या शोधार्थ मला भेटून गेले. त्यांनी मला अनेक प्रश्न विचारले. मी त्यांना समर्पक उत्तरे दिली. त्या 1 कोटी महाविष्णूंपैकी एकही परत आला नाही. त्यामुळेच मी तुला विचारले की तू कितवा महाविष्णू आहेस. तुझ्यासारखेच 1 करोड महाविष्णूंना मी पाहिले आहे, हे विसरू नकोस. मी अनेक वर्षांपासून शिवआराधना करीत आहे. तुला व ब्रह्मदेवाला अहंकार झाला आहे. तुम्ही ज्या मायेची निर्मिती केली तिनेच तुम्हाला भुरळ पाडली. तुमच्यावर महादेवाची कृपादृष्टी नसल्याने तुम्ही क्षय पावत आहात. तुमच्या मनात अनेक इच्छा आहेत. त्यामुळे तुम्हाला गुरु मिळणार नाही. वेदांच्या मते कैलासपती शिवच श्रेष्ठ आहे, पण ते सुद्धा तुम्हाला मान्य करीत नाही. महाविष्णू म्हणाला, खरोखर आम्ही मोहजाळ्यात अडकलो होतो. पृथ्वीवरील जे लोक मनाला जिंकणार नाहीत ते सुद्धा मोहजाळ्यात अडकतील. त्यामुळे त्यांना मिळालेला दुर्लभ अनमोल नरदेह वाया जाईल. आता तूच मला यातून सोडव. मला दिव्य उपदेश कर. मलासुद्धा शिवाची आराधना करायची आहे. विष्णूची सात्विक इच्छा पाहून पातालकंदाने शिवआराधनेबाबत सर्व काही सांगितले. नंतर शिवानीच्या पतीबद्दल सर्व काही सांगितले. हा महादेव सर्व त्रैलोक्याचा स्वामी आहे. याला दोन सुपुत्र आहेत. समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल विष प्राशन केले, त्यामुळे त्यास नीलकंठ हे नूतन नाव प्राप्त झाले. त्याचे वाहन नंदी असून जटेमध्ये गंगा नदीस धारण केले आहे. हा महादेव त्रिनेत्रधारी असून त्रिशूल हे शस्त्र आहे. या शंकरास महेश, चंद्रशेखर, सदाशिव, विश्वेश्वर, गिरीश, भार्गव, आशुतोष, भोलेनाथ व विविध नावे आहेत. हे ऐकल्यानंतर विष्णूंना आपल्या हृदयात उमापतीचे दर्शन झाले. पातालकंदास नमन करून विष्णू कालभैरवाकडे आले. तिकडे अनेक स्वर्गामध्ये भ्रमण करून ब्रह्मदेव 21व्या स्वर्गापाशी गेला. त्या शेवटच्या स्वर्गात सर्व काही शोधून पाहिले, पण त्याला काहीही मिळाले नाही. त्यामुळे ब्रह्मदेवास वाईट वाटले. तो त्या जागी शांतपणे बसून राहिला. सृष्टी निर्माण कर्त्यास काहीतरी हवे आहे, हे केतकी व कामधेनू यांनी ओळखले. त्यांनी ब्रह्मदेवाची विचारपूस केली. ब्रह्मदेवाने सर्व काही सांगितले व म्हणाला, शंभू महादेवाचा मुकुट मला कोठे मिळेल? तो मुकुट प्राप्त करण्यासाठी मला काय केले पाहिजे? कामधेनू म्हणाले, विष्णुप्रिय ब्रह्मदेवा, शंकराचा मुकुट मिळणे अत्यंत कठीण आहे. तू जेवढा प्रवास केला तेवढा अंतर मी तुला तेवढा कालावधी म्हणजे एक ब्रह्मांड पूर्ण झाले. अशी अगणित ब्रह्मांडे आहेत. त्या ब्रह्मांडापर्यंत पोचणेसुद्धा अवघड आहे. तुझ्यासारख्या अनेक ब्रह्मदेव शिवमुकुट शोधण्यासाठी गेले, पण ते परत आलेच नाहीत. त्यामुळे तू व्यर्थ श्रम करू नकोस. कामधेनूच्या सांगण्यावरून ब्रह्मदेव थांबला.
तो कामधेनूस व गायत्री देवीस म्हणाला, तुम्ही कालभैरवास खोटी साक्ष द्या, त्यामुळे विष्णूपेक्षा मी श्रेष्ठतम होईन. गायत्री देवी म्हणाली, नाही, मी खोटी साक्ष देणार नाही. कारण आपण स्वर्गात राहतो. पृथ्वीवरील न्यायालय स्वर्गात आणू नकोस. ब्रह्मदेव कामधेनूस म्हणाला, माते, माझ्यासाठी तू खोटी साक्ष दे. कामधेनू म्हणाली, ब्रह्मदेवा, खोटे बोलणे पाप आहे. या पापामुळे मला नरकात जावे लागेल. ब्रह्मदेव म्हणाला, तुला नरकयातना भोगाव्या लागणार नाहीत. पृथ्वीवरील लोकांसाठीच स्वर्ग व नरक याची निर्मिती केली आहे. तू भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. ब्रह्मदेवाची विनंती मान्य करून कामधेनू खोटी साक्ष देण्यास तयार झाली. कामधेनू व ब्रह्मदेव कालभैरवाजवळ आले. तेथे लक्ष्मीकांत आधीच येऊन बसला होता. ब्रह्मदेवास यामुळे राग आला. तो कालभैरवास म्हणाला, मी महादेवाचा मुकुट व चरणकमल पाहून आलो. या कामधेनूस विचार. ती तुला सर्व काही सांगेल. भैरव कामधेनूस म्हणाला, ब्रह्मदेवाने महादेवाचा मुकुट पाहिला काय? कामधेनू म्हणाली, हो. ब्रह्मदेवाने शिवाचा मुकुट पाहिला. त्यावेळी मी व गायत्रीदेवी तेथे उपस्थित होतो. कालभैरवाने ओळखले की कामधेनू खोटी साक्ष देत आहे. ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून कामधेनूने खोटी साक्ष दिलेली आहे. त्याला राग आला. त्याने रागाच्या भरात कामधेनूस शाप दिला की तू खोटी साक्ष दिल्यास त्यामुळे तुझ्या जिभेला काटे असतील. पृथ्वीवरील लोक उष्टे अन्न तुला देतील. तसेच पितरार्थ समर्पित केलेले नैवेद्य तुला खावे लागेल. सर्व लोक तुझे दूध प्राशन करून बलवान होतील. तुझे तोंड अमंगल मानले जाईल. तुझे मूत्र व गोमय फक्त पवित्र राहील. तसेच तुझे शेपूट पवित्र समजले जाईल. असा शाप देऊनसुद्धा कालभैरव शांत बसला नाही. त्याने डाव्या हाताच्या नखाने प्रहार करून ब्रह्मदेवाचे मस्तक उडवून टाकले. कालभैरवाच्या ह्या पराक्रमामुळे प्रत्यक्ष शंभू महादेव सपत्नीक प्रगट झाला. नीलकंठाने ब्रह्मदेवाची प्रेतावस्था पाहिली. शंकराच्या नेत्रकमलातून अश्रू येऊ लागले. ते कालभैरवास म्हणाले, अरे, रागाच्या भरात तू हे काय केलेस? ब्रह्मदेवास ठार मारण्याचा अधिकार तुला नाही. विष्णू व ब्रह्मदेव कडक शासन करण्यासाठी मी तुला पाठवले होते. त्याचा तू गैरफायदा घेतलास. तुझ्या हातून ब्रह्महत्या घडली आहे.
तुझ्या हातात हे ब्रह्मकपाल आहे. हेच हातात घेऊन तू अनेक तीर्थयात्रांचा प्रवास कर. जेथे ही ब्रह्महत्या समाप्त होईल व पाप नाहीसे होईल तेथे तू हे ब्रह्मकपाल तुझ्या हातून खाली पडेल. तोपर्यंत तू तीर्थयात्रा करीत राहा. महादेवास नमस्कार करून कालभैरव तीर्थयात्रेस गेला. त्यानंतर सदाशिव आपल्या गणांना म्हणाला, ब्रह्मदेवाचा मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र गोंधळ होईल. सृष्टीनिर्मितीच्या वेळी अनेक अडचणी येतील. त्यामुळे आपण या ब्रह्मदेवास जिवंत करूया. विश्वाचे संरक्षण करण्यासाठी त्रिदेवांचे कार्य महत्त्वाचे आहे. महादेवाची आज्ञा शिरोधार्य मानून सर्व शिवगण मणिकर्णिकेस गेले. त्यांनी तेथून पवित्र गंगाजल आणले. उमानाथाने ब्रह्मदेवाच्या मृत शरीरावर गजचर्म पांघरले. मग वीरभद्राने ब्रह्मदेवाच्या शरीरावर जय गंगा मैया असा उच्चार करीत गंगाजल शिंपडले व गंगातीरावर वाळूची टाकली. चंद्रशेखरने ब्रह्मदेवाच्या जीवात्म्यास आवाहन केले. त्यामुळे ब्रह्मदेवाच्या कंठाला चार अंकुर फुटले. त्या अंकुरास आशुतोषने चार मस्तके निर्माण केली. त्यामुळे ब्रह्मदेवास जीवात्मा आला. ब्रह्मदेवाने महादेवाची स्तुती केली. त्यामुळे ब्रह्मदेवाचा अहंकार नाहीसा झाला. महादेवाचा चमत्कार पाहून विष्णूसुद्धा महादेवास शरण गेले. अशा प्रकारे द्विदेवांमधील वाद संपुष्टीत आला. कालभैरव ओम नमः शिवाय असा जप करीत अनेक तीर्थयात्रांत गेला. तीर्थाटन झाल्यानंतर तो पाताळात गेला. पाताळातील हटकेश्वराची मनोभावे पूजा केली. त्यानंतर तो गगनात गेला. आकाशातील तारकेश्वराचीसुद्धा पूजा केली. पवित्र मंदाकिनी नदीत स्नान करून तो वैकुंठ लोकी गेला. त्याच्या पाठोपाठ ब्रह्महत्या नावाची राक्षसी येऊ लागली. वैकुंठनायकाने भैरवावरील संकट ओळखले. विष्णूने कालभैरवास अणिमा, महिमा, लघिमा, गरिमा, प्राप्ती, प्राकाम्य, वशित्व, ईशत्व या अष्टमहासिद्धी प्रदान केल्या. भैरवाने मागे वळून पाहिले तेव्हा त्याला ब्रह्महत्या राक्षसीण दिसली. कालभैरवाने तिला सर्व काही विचारले तेव्हा ती म्हणाली, शंभो महादेवाच्या आज्ञेचे पालन करण्यासाठीच मी येथे आले आहे. कालभैरव म्हणाला, तू माझा पाठलाग करू नकोस. ब्रह्महत्येने कालभैरवाचे ऐकले नाही. कालभैरवाने पंचक्रोशीत जाऊन गंगाजलात स्नान केले तेव्हा त्याचे ब्रह्महत्येचे पाप नाहीसे झाले. त्याच्या हातातील ब्रह्मकपाल गळून पडले. पवित्र गंगाजलाने कालभैरव मुक्त झाला. कालभैरवास आनंद झाला. त्याने महादेवाचे आभार मानले. त्यानंतर कालभैरवाने 8 लाख वर्ष शंकराची आराधना केली. तेव्हा शिवानीचा प्राणनाथ प्रसन्न झाला व कालभैरवास म्हणाला, तुझ्या सर्व दोषाचे क्षालन झाले आहे. त्यामुळे मी माझ्या 64 करोड गणांचे आधिपत्य तुझ्याकडे सोपवतो. तू या पवित्र काशी वाराणसी नगरीचा रक्षणकर्ता, पालनकर्ता होशील. तेथे राहून तू लोकांचे पाप नाहीसे करून सर्व शिवभक्तांना पुण्य प्रदान कर. त्यामुळे तू आठही दिशांचा अधिपती होशील. असा वर देऊन महादेव अंतर्धान पावला. जो कोणी भक्तियुक्त अंतःकरणाने हा अध्याय श्रवण करेल त्याला 12 ज्योतिर्लिंगाचे सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकार, वैजनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, नागनाथ, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारेश्वर, घृष्णेश्वर दिव्य दर्शन घेतल्याचे पुण्य लाभेल. तसेच यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य इत्यादी सर्व काही मिळेल. शिवपार्वतीची अखंड कृपादृष्टी प्राप्त होईल. या कालभैरवाचे नित्यस्मरण केल्यास सर्व प्रकारचे विघ्ने नाहीसे होतील. ओम श्री कालभैरवाय नमः. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.